भारताच्या राष्ट्रपतींना केवळ राष्ट्राचा प्रमुख म्हणून ओळखलं जातं, पण त्यांच्या हातात किती ताकद आहे, निर्णय घेण्याची वास्तविक सत्ता कोणाकडे आहे? आज आपण जाणून घेणार आहोत राष्ट्रपतींचे अधिकार आणि जबाबदाऱ्या, ज्या प्रत्येक भारतीय नागरिकाने समजून घेणे अत्यावश्यक आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण भारताच्या संविधानाच्या माध्यमातून राष्ट्रपतींच्या भूमिकेचा सखोल अभ्यास करणार आहोत. या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला कळणार आहे की राष्ट्रपती हा केवळ नामधारी प्रमुख आहेत की त्यांच्या हातात काही अधिकार आहेत. राष्ट्रपतींची भूमिका पाहता मित्रांनो, भारतीय संविधानाच्या अनुच्छेद बावन्न नुसार भारताचा राष्ट्रपती हा देशाचा राष्ट्रप्रमुख असतो. राष्ट्रपतींची भूमिका ही मुख्यतः संसदीय प्रणालीच्या कार्यप्रणालीला मार्गदर्शन करणारी असते. मित्रांनो, राष्ट्रपतींची निवड व कार्यप्रणाली पाहता राष्ट्रपतींची निवड ही अप्रत्यक्ष मतदान प्रणालीद्वारे केली जाते, ज्यामध्ये संसद आणि राज्य विधिमंडळाचे सदस्य असतात. त्यांचा कार्यकाळ हा पाच वर्षांचा असतो आणि निवडणुकीच्या प्रक्रियेमुळे राष्ट्रपती हे सर्व पक्षांचे असतात. मित्रांनो, आता पाहूया राष्ट्रपतींना संविधानाने दिलेले कोणते अधिकार आहेत. कार्यकारी अधिकार पाहता राष्ट्रपतींनी पंतप्रधानांची नियुक्ती करणे आणि त्यांच्या सल्ल्याने इतर मंत्र्यांची नियुक्ती करणे. भारतीय प्रशासन प्रणालीचे प्रमुख असल्याने सर्व सरकारी धोरणांवर अंतिम सही किंवा अंतिम स्वाक्षरी ही राष्ट्रपतींचीच असते. मित्रांनो, विधिमंडळाशी संबंधित अधिकार पाहता संसदेचे अधिवेशन बोलवणे, स्थगित करणे किंवा विघटित करणे राष्ट्रपतींच्या हाती असते. संसदेत अध्यादेश जारी करणे, जो संसदेत मंजूर झाल्याशिवाय कायद्याचा दर्जा प्राप्त करू शकतो. मित्रांनो, न्यायिक अधिकार पाहता राष्ट्रपतींना शिक्षेच्या स्वरूपात सूट देण्याचा, शिक्षा कमी करण्याचा किंवा पूर्ण माफ करण्याचा अधिकार आहे. फाशीची शिक्षा दिलेल्या कैद्यांना राष्ट्रपतींकडे दयेची याचिका दाखल करता येते. मित्रांनो, आर्थिक अधिकार पाहता वित्त विधेयक मंजूर होण्यासाठी राष्ट्रपतींच्या संमतीची गरज असते. पंधराव्या वित्त आयोगाच्या शिफारशीवर आधारित निधीचे वाटपही राष्ट्रपतींच्या मार्गदर्शनाखाली होते. आपत्कालीन अधिकार पाहता राष्ट्रपतींना राजकीय किंवा राज्य किंवा आर्थिक आणीबाणी जाहीर करण्याचा अधिकार आहे. मित्रांनो, एकोणीसशे पंच्याहत्तर साली लागू झालेली आणीबाणी ही राष्ट्रपतींच्या अधिकाराची सर्वात मोठी उदाहरणं आहेत. मित्रांनो, राष्ट्रपतींच्या जबाबदाऱ्या पाहता अधिकारांव्यतिरिक्त राष्ट्रपतींना काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सुद्धा दिल्या आहेत. ते म्हणजे संविधानाचे रक्षण करणे आणि त्यांची अंमलबजावणी सुनिश्चित करणे, देशाच्या सर्व भागांमध्ये सलोखा व शांतता राखण्यासाठी कार्य करणे, लष्करांचे सर्वोच्च सेनापती म्हणून देशांच्या सुरक्षेसाठी योग्य निर्णय घेणे, या जबाबदाऱ्या राष्ट्रपतींना पार पाडाव्या लागतात.
मित्रांनो, यामधील ऐतिहासिक उदाहरणे पाहता आपल्याला याची उदाहरणं पाहायची असतील तर doctor Rajendra Prasad, doctor A P J Abdul Kalam यांसारख्या राष्ट्रपतींनी वेळोवेळी संविधानाच्या चौकटीत राहून देशहिताचे निर्णय घेतले आहेत. तर मित्रांनो, आज आपण पाहिलं की भारताच्या राष्ट्रपतींच्या अधिकारांमध्ये कार्यकारी, न्यायिक, विधिमंडळाशी संबंधित आणि आणीबाणीचे अधिकार यांचा समावेश आहे. त्यांनी संविधानाच्या चौकटीत राहून देशाचं नेतृत्व करावं हीच अपेक्षा असते. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशा आणखी व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, तुमचा वेळ देऊन ऐकल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या वेळी एका नवीन विषयासोबत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय भीम.